Ramzan Eid म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिले आठवतो तो शिरखुर्मा. तर आज आपण एकदम क्रीमी टेक्स्चर असलेला शिरखुर्मा बनवणार आहे. नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आज आपण रमजान ईद स्पेशल शीरखुरमा कसा बनवायचा ते बघणार आहेत. खूप सारी पौष्टिक आणि मला माहीत असलेल्या पद्धतीने आपण ही शीरखुर्मा रेसिपी बघणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण शिरखुर्मासाठी लागणारी पूर्वतयारी बघूया. त्याकरिता मी या ठिकाणी काही साहित्य घेतले. मी या ठिकाणी एक लिटर दुधाचा शिरखुर्मा बनवणार आहे. त्याकरिता बारीक भाजलेली शेवई, तर तुम्ही या ठिकाणी साध्या शेवईचा पण वापर करू शकता, पण या शेवईची चव बारीक भाजलेली शेवईचा शिरखुर्मा अगदी परफेक्ट असा होतो, जो खाण्याकरता जास्तच टेस्टी लागतो. आता आपण ड्रायफ्रूट्स बघूया. त्यामध्ये मी घेतलेली आहे पाच ते सहा खारीक, जी मी तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतली. ही खारीक तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजल्यामुळे एकदम छान अशी फुललेली आहे, हलकीशी सॉफ्ट देखील झालेली आहे. हवं असल्यास तुम्ही काळ्या खारकांचा पण वापर करू शकता. सोबतच घेतलेले आहे चार ते पाच तास भिजवून घेतलेले पिस्ता. मी वापरलेल्या ड्रायफ्रूट्समधील एखादा अर्धा ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे नसेल तरी चालेल. सोबतच घेतलेले आहे थोडेसे बदाम, हे देखील मी चार ते पाच तास भिजवून घेतले. सोबतच घेतलेले आहे दोन ते तीन चमचे चारोळी, हे देखील दोन ते तीन तास भिजवून घेतलेले आहे. आणि सोबतच घेतलेले आहे दहा ते बारा काजू, हे देखील मी चार ते पाच तासासाठी भिजवून घेतलेले आहे. सोबतच घेतलेले आहे किशमिश, ते मी भिजवून घेतलेले नाही, हे असेच टाकणार आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आपण ड्रायफ्रूट्स वापरतोय. तुम्हाला माहीत असेल की ड्रायफ्रूट्स हे थोडेसे उष्ण असतात, त्यामुळे हे भिजवून घेतले की शरीराला बाधत नाही, त्यामुळेच आपण हे भिजवून घेतलेले आहे. याची आता आपण साल काढून घेऊया. तर बघा, संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी साल काढून नंतर अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. यापैकी आता आपण पुढील प्रोसेस करूया. आता आपण साहित्य भाजून घेऊया. त्याकरिता कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप टाकले. तुपाऐवजी तुम्ही डालडा पण वापरू शकता. आता यामध्ये आपण संपूर्ण कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. हे ड्रायफ्रूट्स आपण भिजवून घेतलेले असल्यामुळे ते छान असे थोडेसे सॉफ्ट झालेले आहे. यांना आपल्याला क्रंची बनवायचे, म्हणूनच हे आपण थोडेसे तळून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने अगदी थोडेसे डागळलेले झाले की लगेचच आपले ड्रायफ्रूट्स तळले गेले आहे असे समजायचे. आता हे एका ताटात काढून घेऊया, हलकेसे थंड करून घेऊया. आता पुन्हा एकदा सेम कढईमध्ये एक चमचा तूप टाकले. आता आपण भाजून घेणार आहोत मगाशी जी भाजलेली शेवई घेतली होती ना ती. तर ही ऑलरेडी भाजलेली असते, पण हिला आणखी थोडंसं भाजून घ्यायचं, जोपर्यंत हिला हलकासा कुरकुरीतपणा येत नाही तोपर्यंत.
बघा, हलकासा डार्क रंग झाला आहे. लगेचच एका ताटात काढून घेऊया. आणि आता कढईमध्ये एक लिटर म्हशीचे दूध मी या ठिकाणी घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी गाईचे दूध पण घेऊ शकता, फक्त एवढेच की ते गाईचे दूध थोडं जास्त आटवावे लागते. आता हे दूध आटवून घेणार आहोत. सुरुवातीला याला एक उकळी काढून घेऊया. मध्ये आधे लक्षात ठेवा, आपल्याला हे हलवत राहायचं, जेणेकरून दूध कढईच्या तळाशी चिटकणार नाही. दुधाला उकळी आली की अशा पद्धतीने साय येते, तर ती आपल्याला या दुधामध्ये मिक्स करत चालायची आहे. आणि साईडला देखील जी क्रीम साठलेली असते ती देखील या यामध्ये मिक्स करायची आहे. आपलं दूध छान असं गरम झालेलं आहे, याला एक उकळी आलेली आहे. आता यातील एक ते दीड पळी दूध मी या वाटीमध्ये काढून घेते. याचं काय करायचं ते मी लगेचच सांगते. तर बघा, या गरम दुधामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायची. तर मी या ठिकाणी दहा रुपयाचा सॅशे एका वेळेला वापरलेला आहे. हे आता आपण या दुधामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये गुठळी राहणार नाही. बघा, मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. ह्या गरम दुधामध्ये तुम्ही केशरच्या काड्या पण टाकू शकतात. केशरामुळे शिरखुर्म्याला रंग खूप छान येतो. तर बघा, आपलं दूध छान असं आटलं गेलेलं आहे. साधारणतः हे निम्म झालेलं आहे. मध्ये आधे हे मी व्यवस्थित असं हलवत होते, यावरील जी साय आहे ती मिक्स करून घेत होते. आता यामध्ये टाकूयात मगाशी तयार करून घेतलेले मिल्क पावडर मिक्स करून घेतलेले दूध. जर तुमच्याकडे मगाशी जी मिल्क पावडर वापरली ती वापरायची नसेल तर या ठिकाणी तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर पण किंवा ड्रायफ्रूटची पेस्ट वापरली तरी देखील चालेल. यामुळे देखील दुधाला क्रीमी टेक्स्चर येऊ शकते. व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये टाकूया तळून घेतलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स. थोडंसं मिक्स करून घेते. तर बघा, ड्रायफ्रूटचं प्रमाण या दुधामध्ये अगदी परफेक्ट झालेलं आहे, ना जास्त ना कमी, अगदी मस्त असे ड्रायफ्रूट्स दिसत आहे. ड्रायफ्रूट्स तळल्यामुळे रंग देखील परफेक्ट आला. आता लगेचच टाकूया टेस्टनुसार अर्धी वाटी साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लगेचच टाकूया मगाशी जी तळून घेतलेली शेवई, ती देखील टाकायची आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी शेवई आपल्याला सर्वात शेवटी टाकायची. आपण जी शेवयांची खीर बनवतो त्यामध्ये शेवई आपण लवकर टाकतो, त्यामुळे जास्त जराशी सॉफ्ट असते. म्हणजेच शिरखुर्म्याची जी शेवई असते ती हलकीशी सॉफ्ट असते, त्यामुळे हा शिरखुर्मा जास्त घट्ट आणि जास्त थिक बनत नाही. हाच तो शेवयांचा खीरमधील शिरखुर्म्यामध्ये फरक आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फक्त याला एक उकळी काढून घेऊया.
जास्त शिजवायचे पण नाही आहे. तर बघा, एक ते दीड मिनटामध्ये याला छान अशी उकळी आलेली आहे, कारण ऑलरेडी हे दूध गरमच होते. सोबतच टाकूया इलायची पावडर. या इलायची पूडमुळे शिरखुर्म्याला टेस्ट आणखीनच छान येईल. लक्षात घ्या, इलायची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची, यामुळे शेवटपर्यंत याचा सुगंध राहतो. तर बघा, अगदी छान असा परफेक्ट असा आपला शिरखुर्मा तयार झालेला आहे. आजची ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.